नमस्कार, ठरलं तर मग मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर पूर्णा आजीने दिलेल्या खेळाप्रमाणे आता सगळ्या जोड्यांनी कपडे व्यवस्थित घड्या करून वगैरे ठेवलेल्या असतात आणि आता या फेरीचा विजेता कोण आहे ते सांगायची वेळ असते. तर आता तन्वी आणि मैनावतीने जे काही प्रकारे कपड्यांच्या घड्या केलेल्या असतात त्या मात्र पूर्ण आजीला काही पटत नाही. त्यावर ती सांगते की तन्वी आणि मैनावतीने जे काही कपड्यांच्या घड्या केलेल्या आहेत त्याबद्दल काही न बोललेलंच चांगलं. आता ती असं बोलल्यावर अस्मिताला मात्र हसू येतं. तर पूर्णा आजी पुढे सांगते की अस्मिता आणि कल्पना या दोघींनीही कलर लक्षात घेतलेले नाही आहेत, पण घड्या मात्र एकदम व्यवस्थित केलेल्या आहेत. आता सायली आणि प्रतिमा या दोघींनी कलर लक्षात घेऊन व्यवस्थित घड्या रंगांप्रमाणे करून ठेवलेल्या आहेत, पण काय करणार, त्या दोघी एका टीममध्ये नाही आहेत ना, त्यामुळे मग आता कलर आपण बाजूला ठेवूयात आणि अस्मिता आणि कल्पनाची जोडी जिंकली या असं म्हणायला काही हरकत नाही. आता कल्पना आणि अस्मिता दोघींनाही फार आनंद झालेला असतो. त्यानंतर विमलताई बोलते की पूर्णा आजी, जर सायलीताई आणि कल्पनाताई एका टीममध्ये असत्या तर त्या जिंकल्या असत्या ना. आता हे बोलल्यानंतर खरं तर सगळेच आणि अर्जुनसुद्धा थोडासा विचारात पडतो. आता लगेचच दुसरी फेरी खेळायचं ठरलेलं असतं. तर पूर्णा आजी दुसरी फेरी सगळ्यांना सांगत असते की एकदम आगाऊ असे पाहुणे जर तुमच्या घरी आले तर तुम्ही मायलेकी त्यांचा कसा पाहुणचार करताय हे मला पाहायचं आहे. त्यानंतर सदाशिव बोलतो की म्हणजे आम्ही ते खडूस आगाऊ पाहुणे होणार आहोत का? त्यावर पूर्णा आजी सांगते की हो, इथे बसलेले सगळे पुरुष मंडळी जे आहेत ना ते असे आगाऊ खडूस पाहुणे होणार आहेत. आता अर्जुन लगेचच तयार होतो आणि तिथे सोफ्यावर जाऊन बसतो व बोलतो की मी पण खडूस पाहुणा आहे बरं का तुमचा. आता गेमला सुरुवात होते आणि अर्जुन लगेचच बोलतो की खूप दुरून आलो आहे आम्ही, खूप मोठा प्रवास करून आलो आहे, फार भूक लागली आहे आम्हाला. आता त्याला साथ द्यायला प्रतापही बोलतो की हो ना, खूप दूरचा प्रवास होता, खूप भूक लागली, आम्हाला जेवण करायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर तन्वीचं तोंड मात्र पडतं व तन्वी बोलते की हे काय इतक्या लवकर कसं काय इतक्या माणसांचं जेवण वगैरे बनेल, मी काही बनवणार नाही आहे, तुम्हाला फोन करून यायला काय झालं होतं. तर आता प्रतिमा तिला समजावते व बोलते की तन्वी अगं ते पाहुणे आहेत, असं नाही करायचं, काही हरकत नाही, मी पापड तळते, कढी आणि खिचडी बनवूयात आपण. तर कल्पना आणि अस्मिता पण बोलतात. अस्मिता कल्पनाला बोलते की मम्मा आपण पण हेच बनवूयात ना पाहुण्यांसाठी, म्हणजे आपण जिंकूयात.
तर तेवढ्यात सदाशिव बोलतो की आता हा तर जेवायचा टाईम झाला आहे आणि नुसत्या कढी खिचडीने एवढ्या क्षणाने काय होणार आहे बरं आमचं. आता त्याला साथ देत अर्जुनही बोलतो की हो ना, आम्हाला व्यवस्थित जेवण हवंय. तर लगेच मैनावती बोलते की तुम्ही सांगून यायला पाहिजे होतं ना, इतक्या कमी वेळात कसं जेवण बनवणार आम्ही वगैरे, मी तर काही बनवणार नाही आहे. त्यावर आता रविराजही बोलतो की हो, असं कसं की आम्ही इतक्या दुरून आलेलो आहोत, इतका मोठा प्रवास करून जेवण तर आम्हाला करायचंच आहे. त्यावर मैनावती बोलते की मग तुम्ही येताना वाटेतच काहीतरी खाऊन यायचंच ना, आम्हाला न सांगता आला आहात तुम्ही, मी काही बनवणार नाही आहे. तर आता प्रतिमा काही बोलणार तेवढ्यातच सायली बोलते की मी बनवते तुमच्यासाठी पुरी भाजी, पण तोपर्यंत मी तुम्हाला कोकम सरबत आणून देते. आता सायलीच असं बोलल्यानंतर सगळेच जणी कोकम सरबत बनवायला जातात आणि आता ह्या पाहुणे बनलेल्या सगळ्या पुरुष मंडळींना त्या कोकम सरबत आणून देतात. आता खरं तर सरबत छान झालेला असतो, पण खडूस पाहुण्यांचं नाटक करायचं म्हणून अर्जुन उगाचच बोलतो की हे काय सरबत आहे का, किती जास्त मीठ आहे यामध्ये. त्यावर तन्वी लगेच बोलते काही मीठ बीट जास्त नाही आहे, पिऊन घ्या हेच सरबत, मी काही दुसरं सरबत वगैरे बनवणार नाही आहे, हेच सरबत प्यावं लागेल तुम्हाला. त्यावर लगेच मैनावतीसुद्धा बोलते हो, काही परत काही सारखं सारखं काय तेच तेच बनवायचं, मी पण परत काही बनवणार नाही आहे. तितक्याच तन्वी बोलते हो, त्यापेक्षा ऑर्डर करा, मी पैसे देते म्हणून. तर आता अश्विन मात्र तन्वीवर चिडतो व बोलतो तन्वी अगं पाहुणे आहेत ते, घरी आलेल्या पाहुण्यांशी तू हे असं वागणार आहेस का? त्यावर तन्वी सांगते अश्विन अरे गेम चाललाय हा, हे काही खरोखरचे पाहुणे नाही आहेत आणि हा खेळ चाललाय ना म्हणून मी ते खडूस पाहुण्यांशी असं वागतीये वगैरे. पण खरं तर अर्जुनला मात्र तन्वीचं हे असं बोलणं अजिबातही पडलेलं नसतं व तो बोलतो पण ॲटलिस्ट तू दोन शब्द तर नीट बोलू शकतेस ना पाहुण्यांसोबत. तर अश्विन लगेचच बोलतो की दादा हा तर गेम आहे, पण या दोघांचं पुढे काही भांडण वगैरे होऊ नये म्हणून प्रताप त्यांना थांबवतो व बोलतो की ठीक आहे, आपण आता पुढे गेम खेळूयात वगैरे. आणि इथेच अर्जुनच्या लक्षात येतं की मैनावती आणि तन्वी दोघींचीही उत्तरं अगदी सेम आहेत म्हणून. तर सायली तितक्यात सर्वांना थांबवतच बोलते की हो ठीक आहे, मी मगाशी जेव्हा सरबत बनवायला गेले ना तेव्हाच मी बटाटे उकडायला घातलेले आहेत, आता मी लवकरच बटाटे उकडते आणि त्याची भाजी करते. तेवढ्यातच प्रतिमा बोलते की हो, मी सुद्धा कणिक मळून ठेवलेली आहे, मी लगेचच पुऱ्या करायला घेते, म्हणजे तुम्हाला वेळेत जेवण भेटेल वगैरे. तर आता कल्पना अस्मिताला बोलत असते की अस्मिता चल ना, आपणही काहीतरी वरण भात वगैरे बनवूयात पाहुण्यांसाठी. तेव्हा अस्मिता बोलते की नाही मम्मा, तू बनव, माझी अजिबात इच्छा नाही आहे काही बनवायची वगैरे. आता खरं तर असं बोलल्यामुळे अस्मिता आणि कल्पनासुद्धा खेळामधनं बाद झालेले असतात. तर या पूर्ण खेळामध्ये तन्वी आणि मैनावती या दोघींचं बोलणं वागणं मात्र एकसारखंच असतं आणि ते अर्जुनच्या बरोबर लक्षात आलेलं असतं. तर आता हा गेम इथेच संपतो आणि पूर्ण आजी आता सांगत असतात की या खेळामध्ये कोणीही जिंकलेलं नाही आहे आणि कोणी न जिंकल्याची कारणंही ते सांगत असतात. ते सांगतात की अस्मिता, तू मदत करायची तयारी तर दाखवलीस पण मात्र मदत काही केली नाहीस, फक्त तोंडानेच बोललीस. त्यावर अर्जुन बोलतो की हिचं हे नेहमीचंच आहे. आणि आता त्या तन्वीला बोलतात की तन्वी, तू पाहुणचार तर केलास पण पाहुण्यांसोबत उद्धट बोललीस, ते काही मला आवडलेलं नाही आहे. आणि मैनावती, तू तर पाहुण्यांचा चक्क पाहुणचार करायलाच नाही बोललीस, त्यामुळे आता इथे एक सुद्धा जोडी जिंकलेली नाही आहे या खेळामध्ये. आता कोणीच जिंकलेलं नाही आहे हे ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांचेच तोंड पडलेले असतात. आणि तन्वीला तर आजी चक्क तू उद्धट बोललीस असं तोंडावरच बोलते, त्यामुळे तन्वी ही मात्र आता थोडीशी चिडलेली असते. तर तेवढ्यातच रविराज बोलतो की ती केव्हा नीट बोलते, तिच्याकडनं हीच अपेक्षा होती. आता त्याला शांत करत प्रताप बोलतो की पण तुमच्या सगळ्यांच्या एक गोष्ट लक्षात आली का, म्हणजे सायली आणि प्रतिमा घरात असेल तर कधीही कोणीही उपाशी राहणार नाही. आता हे ऐकल्यानंतर प्रतिमा आणि सायली दोघीही खरं तर खुश झालेल्या असतात. आणि आता तिसरी फेरी काय आहे खेळाची याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. पण आता अर्जुन तेवढ्या सांगतो की तिसरी फेरी काय आहे ते मी सांगणार आहे आणि त्याआधी आपण छोटासा ब्रेक घेऊयात, कारण आता अर्जुनच्या डोक्यात हाच विचार घोळत असतो की तन्वी आणि मैनावतीमध्ये तर खूप जास्त साम्य आहे आणि खरा चोर कोण आहे, तो हार खरं तर तन्वीने चोरला की मैनावतीने हे त्याला शोधून काढायचं असतं आणि पुढची फेरी तो तशीच ठेवणार असतो. त्यामुळे आता तो एक छोटासा ब्रेक घ्यायला सांगतो सगळ्यांना. तर या ब्रेकमध्ये आता सगळेजण मस्त गप्पा मारत बसलेले असतात, कुणी फोन पाहत असतं, कुणी फोनवर बोलत असतं. तर अर्जुन मात्र आता आजीला पुढची फेरी काय आहे, कसं करायचं काय हे सगळं काही सांगत असतो. तर तेवढ्यातच अस्मिता तिथे पूर्ण आजीकडे येते आणि आजीला सांगत असते की आजी, तुझ्या एक गोष्ट लक्षात आली का गं, म्हणजे तन्वी आणि मैनावती काकूचं डोकं किती सेम सेम चालतं ना. त्या मैनावती काकू सायलीच्या कमी आणि तन्वीच्याच आई जास्त वाटतात.
आणि तिथेच बाजूला उभं राहिल्यामुळे अर्जुनला हे सगळं काही ऐकू येतं. तर अर्जुन विचार करत असतो की फक्त माझ्याच नाही तर म्हणजे घरात इतरांच्याही ही गोष्ट लक्षात आली आहे. तर आता पुढच्या फेरीमध्ये नक्की काय तो सोक्षमोक्ष लावायलाच हवाय असा विचार आता अर्जुन करत असतो. आणि त्याला खरं तर त्या हाराचा चोर कोण आहे दोघींपैकी हे सुद्धा शोधून काढायचं असतं. आणि त्याला आता संशय देखील यायला लागलेला असतो की ही मैनावती नक्की सायलीची आई आहे की नाही. तर आता तिसरी फेरी सुरू होते. आता तर इकडे महिपत आणि नागराज या दोघांनीही एक कुठलासा माणूस बोलवलेला असतो आणि त्यांना आता सुभेदारांकडे एक पत्र वगैरे किंवा आमंत्रण वगैरे पाठवायचं असतं की साक्षी शिखरेचा जो काही खून झाला आहे तर त्या तिसऱ्या दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्याचा शोक व्यक्त करण्यासाठी वगैरे ते सुभेदारांना बोलवायचं असतं, त्यासाठी ते पत्र लिहायचं असतं. तर महिपत आता त्या माणसाला सांगत असतो की मी जसं सांगतोय तसं आता तू लिही आणि ते छापून सुभेदारांकडे पाठव. तर महिपत सांगतो की लिही की माझी मुलगी साक्षी शिखरे हिचा खून झालाय. आता त्यावर नागराज त्याला थांबवतो व बोलतो की महिपत, अरे या गोष्टींचं असं नसतं लिहायचं, असं खून वगैरे असे शब्द नसतात वापरायचे. तर महिपत लगेचच बोलतो, हो का, ठीक आहे ठीक आहे, मग अरे लिही की माझी मुलगी साक्षी शिखरे हिचा मर्डर झालाय म्हणून. आता नागराज परत त्याला थांबवतो व बोलतो की महिपत, अरे तुला काही कळतंय का, असं लिहितात का खून मर्डर वगैरे असे शब्द वापरतात का अशा कार्यक्रमांसाठी वगैरे, तुला तर काही कळतच नाही आहे, तू राहू देत, मी सांगतो कसं लिहायचं काय लिहायचं आहे ते. त्यानंतर आता नागराज थोडासा विचार करतो आणि त्या मुलाला लिहायला सांगतो की लिही की माझी मुलगी साक्षी शिखरे हिचा एका दुर्दैवी घटनेमध्ये निधन झालेलं आहे आणि तिचं तिसऱ्या दिवसाची शोकसभा आम्ही आयोजित केलेली आहे, त्यामुळे त्या कुठल्याशा स्मशानभूमीमध्ये वगैरे ती शोकसभा आहे तिथे आमच्या दुःखामध्ये सामील व्हा वगैरे. पूर्ण शिखरे कुटुंब एकदम शोकाकुल आहे आणि या घटनेचं हळहळ व्यक्त करत आहे वगैरे असं काहीसं नागराज आता त्या मुलाला लिहायला सांगतो आणि तो मुलगाही नागराजने सांगितल्याप्रमाणे सर्व काही लिहितो व सांगतो की मी हे टाईप करतो आणि छापून देतो तुम्हाला. तर आता या दोघांमध्ये बोलणं चाललेलं असतं की आता टेन्शन मात्र फक्त बबलीचं आहे, तिला मात्र सगळे छक्के पंजे कळतात आपले वगैरे. तर इकडे आता पूर्ण आजी सगळ्यांना तिसरी फेरी काय आहे हे सांगत असते. तर आजी सांगते की ही तिसरी फेरी काय आहे ते अर्जुनने ठरवलेली आहे, मी नाही, आणि तोच सांगेल तुम्हाला काय ते.
त्यानंतर आता अर्जुन सांगतो की त्याच्याकडे 3 चाव्या आहेत आणि त्या 3 चाव्या तो इतर चाव्यांसोबत मिक्स करतो आणि 3 कुलूप जे की त्याने आधीच लॉक करून ठेवलेले असतात ते तो कुलूप 3 जोड्यांना देतो आणि सांगतो की या चाव्या मी आता हॉलमध्ये लपवणार आहे आणि जो कोणी बरोबर चावी शोधेल आणि कुलूप उघडून दाखवेल त्याला मी 10,000 रुपयांचं बक्षीससुद्धा देणार आहे. आता 10,000 रुपये एवढे मोठं बक्षीस ऐकल्यानंतर मात्र मैनावती आणि सदाशिवचे तर डोळेच फिरतात आणि हे 10,000 रुपये आपणच बळकवायचे असं ते ठरवतात. तर तन्वीच्या सुद्धा 10,000 रुपये ऐकल्यानंतर तोंडाला पाणी सुटलेलं असतं आणि ती प्रतिमाला बोलते की आई, हा खेळ आपणच जिंकायचा, अगं 10,000 रुपये मिळणार आहेत. पण अस्मिताला काही हे पटत नाही आणि अस्मिता अर्जुनला बोलते की आपण नेहमी खेळ खेळतो ते ठीक आहे, पण आपण कधी असे पैसे वगैरे नव्हतो देत. त्यावर अर्जुन सांगतो की हो, पण यावर्षीची दिवाळी मात्र खूप खास आहे की नाही, म्हणून मग आता खास बक्षीससुद्धा द्यायचं ठरवलं आहे मी आणि म्हणूनच हे 10,000 रुपये जो कोणी जिंकेल हा शेवटची फेरी त्याला आपण बक्षीस म्हणून देणार आहोत. तर अर्जुन आता तीनही जोड्यांना बाहेर जायला सांगतो, कारण त्याला त्या चाव्या लपवून ठेवायच्या असतात. तर चाव्या लपवून झाल्यानंतर अर्जुन त्यांना सगळ्यांना तिथे बोलावतो आणि आता त्यांचे 3 मिनिटाचा वेळ सुरू झालेला असतो. तर आता सगळेजण हॉलमध्ये चावी कुठे ठेवली असेल काय याचा शोध घेत असतात. तर मैनावतीला एक चावी सापडते, ती कुलूप उघडायचा प्रयत्न करते पण कुलूप काही उघडलं जात नाही, तिला बरोबरची चावी काही सापडलेली नसते. आणि तसंच सेम तन्वीच्या बाबतीतही होतं, तन्वीलाही एक चावी सापडते पण ती चावी काही कुलूपाला बसेना आणि कुलूप काही उघडेना. त्यानंतर आता तन्वी डोकं लावते, तिच्या केसांना लावलेला एक क्लिप ती काढते आणि त्याने आता ती कुलूप उघडायचा प्रयत्न करत असते आणि हे सगळं काही दुरून अर्जुन पाहत असतो आणि अर्जुनला हे सगळंच विचित्र वाटत असतं. तर त्याचं मैनावती आणि तन्वी दोघींकडेही अगदी बारकाईने लक्ष असतं. तर तो इकडे आता मैनावतीकडे पाहतो तर मैनावतीचं सुद्धा तेच काम सुरू असतं. मैनावती तिच्या बांगड्यांना लावलेला पिन काढते आणि आता त्याने कुलूप उघडते. तर आता वेळ संपताच मैनावती पटकनच ओरडत येते की उघडलं, माझं कुलूप उघडलं आहे आणि धावतच अर्जुनकडे येते. आणि तिचा आवाज ऐकल्यानंतर तन्वीसुद्धा लगेचच धावत इकडे अर्जुनकडे येते व सांगते की मी आधी उघडलंय कुलूप, मला मिळायला पाहिजे ते 10,000 रुपये, मी जिंकली आहे. त्यावर मैनावती सांगते की तू तर नंतर आलीस, मी आधी उघडलंय कुलूप आणि मी आधी आवाज दिला म्हणून. त्यावर तन्वी सांगते की हो, मी आवाज द्यायला थोडासा माझ्याकडनं उशीर झाला, पण कुलूप मात्र मीच उघडले. आणि आता या दोघींमध्येही कुलूप कोणी उघडले आधी यावरनं भांडण सुरू झालेलं असतं. तर अर्जुन मात्र विचारात पडलेला असतो की सायलीच्या आईने पिन वापरून कुलूप उघडलं म्हणजे ही तर सराईत चोर दिसतीये, काय तो सोक्षमोक्ष लावायलाच हवाय आणि आता तर DNA taste ही व्हायलाच हवी आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुनने आता DNA taste करायची ठरवली आहे आणि त्यासाठी त्याला सायली आणि मैनावती दोघींकडनंही DNAसाठी काही सॅम्पल्स हवे असतात. तर अर्जुन जेव्हा सायलीसोबत गप्पा मारत बसलेला असतो तो तिच्या नकळत तिचा एक केस तोडून घेतो DNA टेस्टच्या सॅम्पलसाठी आणि तो केस तो अगदी एका कॅरीबॅगमध्ये वगैरे सांभाळून ठेवतो. तर मैनावतीचा सुद्धा एक केस तो मिळवतो सॅम्पल म्हणून आणि ते सॅम्पल जे असतात तो आता या चैतन्यकडे देतो. तर चैतन्याने कुठल्याशा पॅथॉलॉजी लॅबशी आधीच बोलून ठेवलेलं असतं DNA टेस्टबद्दल आणि आता अर्जुन हे दोन्ही सॅम्पल चैतन्यकडे देतो व त्याला सांगतो की एक सायलीचा केस आहे आणि एक मैनावतीचा केस आहे, तर आता यांची DNA taste करून रिझल्ट काय आहे मला सांग. तर सत्य अर्जुनसमोर आणि सुभेदारांसमोर येईल का की तन्वी इथेही काहीतरी घोळ घालेल हे पाहण्यासाठी पुढचा एपिसोड पाहायला विसरू नका.